आणि आता कोकण किनारपट्टीवरील प्रमुख बंदरांपैकी एक असलेल्या हर्णे बंदरातील जेट्टीच्या प्रतीक्षेत असलेल्या मच्छीमार बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तब्बल 40 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हर्णे बंदरातील जेट्टीच्या कामाला अखेर आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे येथील मच्छीमारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. हर्णे बंदर हे कोकणातील महत्त्वाचे मासेमारी केंद्र असून येथून मोठ्या प्रमाणावरती मासळी व्यापार केला जातो. मात्र मच्छीमार जेटीच्या अभावामुळे स्थानिक मच्छीमारांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. या समस्येवरती आता तोडगा काढण्यासाठी शासनाने 40 वर्षापूर्वीच जेट्टीला मंजुरी दिली होती. मात्र लाल फितीच्या कारभारात हे काम अडकलं होतं. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून या जेट्टीच्या उभारणीचं काम आता सुरू करण्यात आलंय. प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाल्याने मच्छीमार बांधवांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. कोकण किनारपट्टीवरील अनेक बंदरातून कोट्यवधी रुपयांची मासळी उलाढाल होत असते. मात्र पायाभूत सुविधांचा अभाव असल्याने मच्छीमारांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. हर्णे बंदरातील जेट्टी पूर्ण झाल्यास मच्छीमारांसाठी ही एक मोठी सुविधा ठरणार आहे, असं स्थानिक मच्छीमारांनी सांगितलंय. रत्नागिरी जिल्ह्यात मासेमारीत आघाडीवर असलेल्या हर्णे बंदरातील जेट्टीचं काम आता वेगाने सुरू झालं असून 40 वर्षांचं स्वप्न साकार होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे मच्छीमार बांधवांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण झालाय. आमची मागणी अखेर पूर्णत्वास जात आहे हे पाहून आम्हाला समाधान वाटतंय, अशी प्रतिक्रिया एका स्थानिक मच्छीमाराने दिली आहे. हर्णे बंदर सुसज्ज होण्याच्या मार्गावरती असून आता या जेट्टीमुळे येथील मासेमारी व्यवसायाला मोठी चालना मिळणार आहे. राज्य शासनाच्या या महत्त्वाच्या पावलामुळे कोकणातील मासेमारी व्यवसायाला मोठा आधार मिळणार आहे, अशी अपेक्षा मच्छीमारांनी व्यक्त केली आहे.
जे पाहिजे आहे की अजून डीप गेला पाहिजे, म्हणजे बाहेर गेला पाहिजे जेटी. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या स्ट्रक्चर प्रमाणे आम्ही करू, पण ऍक्च्युली जो आता स्ट्रक्चर मंजूर आलेला आहे हा लहानच आहे, डीप व्हायला पाहिजे, म्हणजे बाहेर जायला पाहिजे अजून, असं आमचं मच्छीमारांची मागणी आहे. परंतु त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जेवढं मंजूर झालं आहे तेवढंच आम्ही करणार असं.